नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
माझं स्वप्न पूर्ण झालं. माझं आणखी एक स्वप्न आहे की ज्या ठिकाणी आमचे गणपती बाप्पा इथे बसले तिथेच एक मॅटर्निटी हॉस्पिटल झालं पाहिजे. तर पुढच्या वर्षी मी दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होणार आहे. तर गणपती बाप्पाला प्रार्थना करतो की यावर्षी जसे तुम्हाला इथं मी स्थापना केली आहे आणि मने भावना पूजा केली आहे, मागील तीस वर्षापासून करतोय, तर ह्या वर्षीचा शेवटचा गणेशोत्सव इथं मी साजरा करतोय. तर पुढच्या वर्षी जर साजरा करायचा असेल तर त्यावेळी इथं हॉस्पिटल झालं पाहिजे आणि माझ्या माता भगिनींना त्याचा वापर झाला पाहिजे, हीच गणपती बाप्पासमोर प्रार्थना करतो.
चेंबूर वाशीनाका राहुल नगर येथील समाजसेवक जयप्रकाश बाबुलाल अग्रवाल यांच्या निवासस्थानी सात दिवसांच्या गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. विशेष म्हणजे या सात दिवसांच्या बाप्पांच्या सोबत आपणास अजून एक गणेशाची मूर्ती पाहावयास मिळते, ती म्हणजे तीस वर्षांपूर्वी बारा वर्षाच्या असताना जे पी अग्रवाल यांनी आपल्या घरी गणपती यावा अशी इच्छा आपल्या वडिलांकडे केली होती. हलाखीची परिस्थिती असतानाही स्वतः पायी चालत जाऊन चेंबूर कॅम्प येथून अवघ्या दोन रुपयांमध्ये श्री गणेशाची मूर्ती आणून तिची कायमस्वरूपी स्थापना आपल्या घरी केली होती आणि तीच ही मूर्ती या गणेशोत्सवातही ठेवण्यात येते. अशा या गणेशोत्सवास काँग्रेसचे राजू नगराळे यांच्यासह विविध मान्यवरांनी भेट देऊन बाप्पांचे आशीर्वाद घेतले. अशा या गणरायाच्या आराधनेत संपूर्ण अग्रवाल परिवार तल्लीन झाला आहे. तर चला, अग्रवाल परिवाराच्या गणपतीच्या आरतीत आपण सर्व सहभागी होऊयात.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, एक दोन तीन चार. तुझी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझोरी कुमरा, चंदनाची उंटी कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो वर, ऋणुंची नुपुरे चरणी गागर्य. जय देव जय देव देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा अवतार संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळ, मिश्र कंठ काळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी बाळ, केतुर्य निर्मळ.
आहे दोन जय देव जय.
सभी गणेश भक्तों को मैं गणेश उत्सव की बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहता हूँ. आज हमारे राहुल नगर यहाँ हमारे परिवार अग्रवाल परिवार की तरफ से जो सात दिन का गणेशोत्सव होता है, उसके आज सत्यनारायण भगवान की पूजा रखी गई थी, जो बड़े ही खूबसूरत और बहुत अच्छे से की गई. अच्छे खासे मेरे सारे फैमिली फ्रेंड्स भाविक सब यहाँ आकर दर्शन लिए और बहुत प्रसन्न होता है. जिस हिसाब से माननीय लोकमान्य टिळक साहब ने गणेशोत्सव एक मन में त्यौहार नहीं बोल के एक क्रांतिकारी आंदोलन बोल के जैसा उन्होंने चालू किया था कि गणेशोत्सव के सभी जाति धर्म के लोग आ, साथ में मिलकर देश के लिए लड़ेंगे, वैसे ही आज यहाँ सभी जाति धर्म के लोग आकर मेरे सभी हिंदू भाई, मुस्लिम भाई, क्रिश्चियन भाई लोगों ने आकर दर्शन लिया, बहुत ही अच्छा लगता है. और मैं बस इस गणेशोत्सव के मार्फत एक ही संकल्पना पूरे भारतवर्ष को देना चाहता हूँ कि सात दिन, ग्यारह दिन, पाँच दिन हम गणेशोत्सव मनाते हैं, लेकिन हफ्ते में एक बार तो भी हम मंदिर में जाके हनुमान चालीसा या गणपति की आरती करना चाहिए. इतना ही एक संकल्पना लोगों से चाहता हूँ. खरं तर आमच्या गणेशोत्सवाबद्दल एक खूप मोठी स्टोरी आहे. जेव्हा मी बारा वर्षाचा होतो आणि त्यावेळी माझ्या मनात आलं होतं की गणपती उत्सव आपल्याला के केला पाहिजे, परंतु घराची परिस्थिती खूप हलाखीची होती आणि त्यावेळी गणपती उत्सव साजरा करायची म्हणजे लय मनात विचार आला काय करायचा. मी इथून कॅम्पपर्यंत चालत गेलो आणि तुम्ही बघू शकता ही गणपतीची मूर्ती आहे छोटीवाली. आमच्या गणपती मंडपामध्ये तीन मूर्ती आहेत, दोन तर आम्ही ह्या सात दिवसाच्या पूजेसाठी आणतो, पण ती आमची परमनंट परमनंट मूर्ती आहे जी मी आजच्या तीस वर्षा अगोदर मात्र दोन रुपयामध्ये ती चेंबूर कॅम्पमधून घेऊन आलतो आणि अशा प्रकारे आम्हाला गणपती पावला आणि आज आम्ही एवढे सक्षम आहोत की हे गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो आणि मागील तीस वर्षापासून गणेशोत्सव आम्ही आमच्या घरामध्ये साजरा करीत आहोत. माझं स्वप्न पूर्ण झालं. माझं आणखी एक स्वप्न आहे की ज्या ठिकाणी आमचे गणपती बाप्पा इथे बसले तिथेच एक मॅटर्निटी हॉस्पिटल झालं पाहिजे. तर पुढच्या वर्षी मी दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होणार आहे. तर गणपती बाप्पाला प्रार्थना करतो की ह्या वर्षी जसे तुम्हाला इथं मी स्थापना केली आहे आणि मने भावना पूजा केली आहे, मागील तीस वर्षापासून करतोय, तर ह्या वर्षीचा शेवटचा गणेशोत्सव इथं मी साजरा करतोय. तर पुढच्या वर्षी जर साजरा करायचा असेल तर त्यावेळी इथं हॉस्पिटल झालं पाहिजे आणि माझ्या माता भगिनींना त्याचा वापर झाला पाहिजे, हीच गणपती बाप्पासमोर प्रार्थना करतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.